हा.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे.
दर्शन मात्रे, दर्शन मात्रे. तुझ्या मित्र बसलेला आहे तिथं. दर्शन मात्रे, हा, दर्शन मात्रे. कसं म्हणायचं आहे? दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. कसं मन?
अं, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
हा, लंबोदर पीतांबर मन.
लंबोदर पीतांबर पडीवर वंद.
फडीवर वंदना, फडीवर. तुझ्या बापान तिथं फडी ठेवली आणि त्याच्यावर वंदना बसवली आहे ना. फडीवर वंदना, फडीवर वंदना. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना.
हा.
काय?
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना.
हा, शंकराची आरती येते का तुले?
हो हो.
मन मन.
लवलवते विठ्ठल.
हा हा, लवलवती, लवलवती. का लवताय तू एवढं? लवलवती, लवथवती विक्राळा.
हा.
का म्हणशील?
लवथवती विक्राळा.
हा, लवथवती विक्राळा. आणि तुला सांगतो, हा, आता मला म्हणून दाखव, दास रामाचा.
हा, दास रामाचा वाटपाय सजना.
वाट पाय सजना. तुझ्या तिथे टपरीवर वाट पाहते तुझ्या सजना, वाट पाहते तुझ्या सजना. तिथं नाही, त्या टपरीवर तुझ्या वाट पाहते सजना, वाट पाय सजना. सजना नाही आहे ते. बरं, ते सगळं जाऊ दे, मला सगळ्या आरत्या मुखपाठ पाहिजे.
हो हो.
हा, बरं, मी काय म्हणला, ते अथर्व शीर्ष येते का तुले?
अं, हो हो.
हा, म्हण म्हण.
अं, एक लाडू चंद्रावर गण.
एक लाडू चंद्रावर, याचा एक लाडू चंद्रावर, एक लाडू, एक लाडू चंद्रावर, एक लाडू चंद्रावर, एक लाडू चंद्रावर.
अशी मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग.
तुझ्या उद्यापासून आरत्या पाठ नाही आणला तर.
एक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा.